वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर येथे कासार पेठ येथील हातभट्टी दारूचा अड्डा उद्ध्वस्त, पोलीस निरीक्षक गणेश कराड यांची फ्लॅश आउट मोहीम सुरू. माहूर पोलीस ठाण्यात महिनाभराआधी रुजू झालेले पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी फ्लॅश आउट मोहीम मनावर घेतलेली दिसत असल्याने त्यांनी माहूर तालुक्यातील मौजे कासार पेठ येथे शेतशिवारातील नाल्यात सुरू असलेल्या हातभट्टी दारूचा अड्डा उद्ध्वस्त करून दारू बनविण्याचे फसफसते रसायन सॅम्पलसाठी घेत सातशे लिटर दारू बनविण्याचे इतर साहित्य जागेवरच नष्ट करून एकाविरुद्ध गुन्हा दाखल केल्याची घटना दिनांक तेरा रोजी सकाळी आठ वाजून बावीस मिनिटांनी घडली आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी हातभट्टी दारू बनविणारे तसेच देशी दारू विना परवानगी विक्री करणारे यांसह कुठल्याही प्रकारची अवैधरित्या दारू विक्री होत असल्यास त्यावर कडक कारवाई सुरू केली असून पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या ऑपरेशन फ्लॅश आउट कार्यक्रमाची काटेकोर अंमलबजावणी मनावर घेतल्याने गेल्या महिन्याभरात अनेक गुन्हे दाखल झाले असून लाखो रुपयांचे दारू बनविण्याचे साहित्य नष्ट करण्यात आल्याने अवैध दारू विक्री करणाऱ्यांच्या मनात धडकी भरली असून ज्या गावात गुन्हे दाखल झाले त्या गावात आपसुकच दारू विक्री आणि पिणाऱ्यांचे प्रमाण आपसी तंटे कमी झाल्याने कमी झालेले दिसत आहेत. कुठल्याही प्रकारची अवैधरित्या दारू विक्री होत असल्यास नागरिकांनी थेट माझ्याशीच संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी केले असून सदरील कार्यवाही पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप अनेबोईनवाड यांनी केली असून दारूचे साहित्य नष्ट करून एकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यावेळी पोलीस नाईक बाबू जाधव, पवन राऊत, सोनसळे, सोनटक्के यांचे पोलीस कर्मचारी, होमगार्ड उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.